कोणाला विचारते?
गाडी
तुम्ही रिक्षा काल जमलं का?
हो जमलं.
आली का लगेच?
हा, 5-6 मिनिटात आली तिकडनं यायला. गुरुबाळाने आम्ही आता चाललेलो आहोत चिखलओहळला नाशिकहून. तर चला मग असा सोबत mrsnashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता हा प्रवास अगदी व्यवस्थित होत आहे. गुरुबाळ मस्त छान मजा करतोय आणि नैनिशाचे पप्पा गाडी चालवत आहेत आणि मम्मी आहेत सोबत. आज ना व्याही विहीनबाई आता आपल्या चिखलओहळला येणार आहेत, म्हणजे चाललो आहेत आम्ही सोबतच सगळेजणं. तर चला मग गुरुबाळ सोबत असला ना प्रवास अगदी कळतच नाही, अगदी पटपट पटपट प्रवास होतो. म्हणजे ना त्याच्या वेगवेगळ्या गोष्टी चालू असतात. आताच तुम्ही बघितलं असेल सुरुवातीला तर तो कसा करत होता, <laughs> वेगवेगळ्या नकला पण आता करायला लागलेला आहे. आणि त्यामुळे कसं आहे, लहान बाळ सोबत असलं ना खूप मजा येते आणि प्रवास करायलाही छान वाटतं. तर चला आता आपण पोचूया चिखलओहळला. आणि चिखलओहळला आल्यावर बघा मस्त असं हिरवळ आहे. आता आपला हा गावरस्ता सुरू आहे. गावरस्ता म्हणण्यापेक्षा मळ्यातला रस्ता, गावरस्ता आमचा तिकडे आहे. म्हणजे पलीकडच्या साईकार ढाब्याच्या तिकडच्या बाजूला आमचं गाव आहे आणि इकडे आमचे मळे आहेत. तर गुरुबाळाने जागा चेंज केलेली आहे, पुढे जाऊन बसलेला आहे तो आता. तर चला आलेला आहे आपली गोशाळा नेहमीची आणि नंतर आपलं कृष्ण मंदिर. आणि आता पोचूया आपल्या चिखलओहळच्या घरी. <laughs> सगळ्याचे वाट बघतायत आतुरतेने. आपलं फार्म हाऊस पण मस्त, केळीचे बघा खांब किती मस्त झालेले आहेत आणि दिसतंय खूप छान आहे. वा बोगनवेल, नंतर आपलं कन्हेर, कन्हेर तर एकदम एटीत उभी आहे बरं का. <laughs> बाळ काय करतो बघूया आता.
बाबा उघड दार उघड ना.
आतमधले झाडं बघा तुम्ही, नाही सगळे झाडं पण बघा तुम्ही, इतके छान.
जाळी बिळी तिथे. चला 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 चला, पळा पळा पळा. खेळायला किती जागा आहे?
काय गाडी?
त्याची गाडी आहे.
अच्छा गाडी.
त्या नैनिशाने घर झाडायला घेतलं आणि मी ना स्वयंपाकाची भांडी घासायला घेतली. म्हणजे असं मिळून मिसळून सगळ्यांनी पटपट पटपट आवरलं आणि स्वयंपाक करायचा होता संध्याकाळचा, तर त्याच्यासाठी ना आता पोचलो आम्ही 4-4:30ला. तर त्याच्यामुळे ना हे सगळं आवरल्याशिवाय स्वयंपाक नाही होणार. तसं करणार सर सगळं आवरून ठेवतात, पण ना आता म्हटलं थोडंसं झाडझूड करून घेऊ. संध्याकाळची पण झाडझूड असते ना, तर ती आताच होऊन जाईल म्हटलं. तर मग नैनिशाने झाडायला घेतलं, इकडे मी भांडी वगैरे आवरायला घेतलं आणि नैनिशाच्या मम्मीने आमच्यासाठी मस्त असं स्पेशल चहा ठेवलेला आहे. त्यामुळे काय होतं, पटकन होऊन जातं ना आवरलं.
त्याला झोक्यात बसायचं होतं.
कसं वाटतं आमचं किचन?
मस्त एकदम छान चकाचक स्वच्छ
चहा होतोय.
सुटसुटीत, खूप सुटसुटीत.
बेडरूम, हॉल, किचन सर्व अगदी चकाचक करून टाकलं नैनिशाने. हसते ती, म्हटलं अगं आल्या आल्या सुरू करून दिलं.
लाकडं काढा घेऊन या ना, लाकडं आणायला गेलेले आहेत आणि आज मस्त मटण होणार आहे. मदत का?
चुलीवरचं मटण खायचंय.
मग थोडंसं
चुलीवरचं मटण खायचंय म्हणून.
म्हणून थोडीशी मदत केलीच पाहिजे.
चुलीवर करायचं होतं ना, मग त्याच्यामुळे मी याला ना साबणाचा असं बुन लावणं म्हणतं आपल्याकडे. तर इथे ना साबण लावला आहे मी त्याला पातेल्याला बाहेरून, म्हणजे ना जास्त काळं नाही होत आणि घासायला जास्त जड जात नाही. तर आता पहिले चूल पेटवते आणि नंतर मग मटण शिजत घालते ना, त्यामुळे पटकन अशी चूल पेटते बरं का. आणि आता इकडे ना आपलं संध्याकाळ पण लवकर होत नाही, सूर्य पण जवळजवळ 6:45पर्यंत असतो, त्याच्यामुळे उजेडही भरपूर आहे आणि ऊन पण आहे थोडंसं संध्याकाळचं. तर छान अशी चूल पण मस्त पेटली, लगेच अशी धगधग सुरू झाली. आणि मस्त सागाचे आपले लाकडं आहे ना छाटणी केलेले, म्हणजे छाटणी केलेले लाकडं वापरतो आम्ही, लाकडं तोडत नाही, जी छाटणी केली जाते ना तेवढेच लाकडं वापरतो. घालताना ना मी कांदा ना दळून घेते, खैरनार सर म्हणे मी कांदा चिरून देतो. अशा मोठ्या मोठ्या फोडी करायच्या, एका कांद्याच्या चारच करायला लावलेल्या आहेत, कारण मिक्सरला दळून ना त्याचं ना सूप तयार करायचं. म्हणजे ते जे मी पिवळं मटण शिजत घालते ना तेच मग गुरुबाळ खातो, मग त्याच्यामुळे थोडंसं चवीचं व्हायला पाहिजे ना, त्याच्याकरता कांदा लसूण कोथिंबीर असं एकत्र छान असं दळून घेते आणि ते वाटण घालून आणि मग पिवळा रसा करते, म्हणजे मग त्याच्यातच शिजवते. आणि मस्त ताजी ताजी कोथिंबीर बघा. मटण पण धुवून दिलं आणि लगेचच वाटणाची तयारी पण करून दिली. मी तसा लसूण निवडून घेतला होता, पण त्यांना अजून कांदे टाकायचे होते थोडेसे, मग ते चिरले. थोडी अशी आच लागते, तिकडच्या बाजूने उभं राहावं की काय विचार करते मी. तर आता बघते ते जमलं तिकडच्या बाजूने तर तिकडेच उभी राहते, कारण इकडे ना फोडणी द्यायला थोडा त्रास होतोय, जाळ सगळा हातावर येतोय. बनवून घेते ना याचा तुम्ही जर पिवळं सूप पिलं ना खूप मस्त लागतं, एक नंबर लागतं. आता मी इथे आहे 1.5 किलो मटण, तर त्याच्यासाठी मी इथे 5 कांदे घेतले, छोटे छोटे होते अगदी छोट्या साईजचे, मोठे असतील तर 2 किंवा 3 घ्या. आणि त्यात लसूण कांड्या मात्र 2-3 घाला, लसूण कांड्या म्हणजे गड्डा, 2 गड्डे तरी घालायला पाहिजे. आणि मस्त आता त्यात जिरं टाकायचं, हळद टाकायची आणि मस्त असं उदार सूप तयार होतं त्याच्यामुळे.
햇살이 너무 좋았어. 그냥 모두 좋았어. 널 만나서 모든 게 다. 잠에서 깨어나서 휴대폰을 먼저 보게 돼.
चला शिजत घालून झालंय, आता पाणी टाकते. जरा गरम आहे. आणि आधी शिजवून घेतलं, थोडंसं मसाला वगैरे तिखट काही टाकलं नाही, कारण ना गुरु खाईल ना त्याच्यामुळे. चला आता हे शिजत राहील. झाकण. चला आता मस्त चुलीवरचं मटण शिजतंय. शिजल्यावरच तर एक नंबर चव होणार आहे. आणि आता मटण शिजतंय तर आपल्याकडे आलंय कोण बघूया.
त्याला वाटतं खायचंय का? काटे खूप आहे बरं
नको नको.
आता लागेल, काटा लागेल हाताला.
का, काटे लई त्याला.
लई काटे आहेत. याला खूप टेस्ट भारी आहे.
हो.
हे बघा, हे आमच्या शेतातले वांगे आमच्या सुनबाईंनी आणले.
सुनबाई घेऊन आली.
ही एक वेगळी व्हरायटी आहे.
हो, आता ही आपल्याकडे आलं आता ह्या
हा, दोन प्रकारचे गुरु काटा
हा हा हा.
व्हरायटी.
काटा टोचेल.
काटे बाबू, त्याला डेंजर काटे.
मोठे पण आणणार होती भरतासाठी, पण मग ते घेतात का नाही घेत त्याच्यामुळे
हां हां,
नाही नाही.
नाही काय नाही, खातील ना.
आणले नाही. मोठे मोठे होते एकदम.
की गेले का? काय म्हणते, थोडंसं सैलसर हात सोडून तेल टाकायचं, मटण असलं तर किंवा चिकनही असलं तर मग थोडं ना असं कोणी आलं गेलं तर रोजच्याला ना जास्त तेलकट खाणं पण काही बरोबर नाही आहे, पण ना इतर वेळेस मात्र करावं. कधीतरी असं असलं ना चमचमीत जमजमीत करायचं, थोडंसं तेल जास्तीचं टाकायचं. आणि मसाला तर एकदम मस्त असतो, आपला घरचाच मसाला आहे, त्यामुळे तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही माझे व्हिडिओ नेहमी बघतात. तर मटण छान आता झालेलं आहे. ही आता 9-10 जणांची भाजी आहे, तर मस्त असं पातेल्याभर भाजी केलेली आहे, तर्री पण खूप मस्त आलेली आहे, तवंग दिसत आहे. आणि आता धुगू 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 याच्यावर मस्त आता ती कडणार आहे आणि कडलेली भाजीची चव एक नंबर लागते. तर चला भाजी झालेली आहे, साईडला अजूनही उजेड आहे, तर इथे काय काय चालतंय ते बघूया. गुरुबाळ काय करतो त्याच्याकडे आता बघायचं आहे.
आपण पाणी सोडायचं इकडे, आपण पाणी सोडायचं, पाणी तिथं पाहिजे पाणी
गुरु आ
बघा ए बाबू,
हे बघ बाबा बघ काय म्हणतात तिथं. आपण पाणी सोड. हे बघ, हे बघ, पाणी सोड आपण. ये ये ये, हे बघ पाणी सोड.
फोडा फोडा पाणी फोडा.
ये तू सोड.
पावडं घ्या, पावडं पावडं द्या, पावडं.
पाणी आलं. तू कर, तू कर, तू कर, तू कर, कर तू.
कर कर.
तू कर, पाणी सोड, पाणी सोड. ये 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 ये, हे बघ पाणी सोड. ये ये.
दादांनाही भरणं करायची हौस आलेली बघा, बारे धरतायत आणि त्यांनी आळं ना असं पॅक केलं, बाकीचं मग खैरनार सरांनी केलं. गुडू चला या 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 या. आहा, गुरु पण खेळतोय, आजोबा शूटिंग करताय, हे मस्त खेळताय.
बाबू ए माझ्याकडे बघा.
हा ये ये, काय नाही होत, ये ये, उलट खाली बस, बस बाळा बस, खाली बस, खाली बस.
या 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 या. Yes yes yes. नाही no no no.
नाही नाही, no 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 no. हाय कर सगळ्यांना, हाय हाय म्हण, हाय म्हण, हा बोल हाय म्हण. ओहो <laughs> असं असं डान्स सुरू झाला, तोबा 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 सुरू झाला, असं तोबा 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 तोबा. <laughs> काढताय तुम्ही?
गुरु नाही गुरु.
गुरु इकडे बघ.
हे बघ हे बघ हे बघ, हे आपण केलंय बघ. हे बघ हे बघ हे बघ हे बघ, आपल्याला पाणी पाणी इकडे येईल ना आता.
त्याला वाटतंय की माती याच्यात येऊन घाण होईल.
हा ते, हा तिकडे जाईल पाणी ना, बांधून दिलं
हा त्याला काय होतं?
या आता, आता नाही दिसत.
आता आता. हा
हा जा बाबांकडे, आजोबांकडे जा.
उलट त्याला दाखवायचा असा असा फिरत होता तू लहानपणी.
ये.
फोटो काढले का तुम्ही?
नाही त्यांना म्हणा ती पावडी ते बांधा म्हणा तिकडे.
त्याला फावडा पाहिजे, फावडा पाहिजे
मी काय म्हणते, फोटो घेतले तुम्ही?
हा.
हो
त्याला, फावडा पाहिजे.
नाही हे बघ.
गुरुबाळाने बारे धरले बघा.
हा हा घ्या, उचल.
आहा
अरे वा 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 वा.
<laughs> काम करतो बाळा तू, इकडे बघ, काम करतो, खाली बस.
वा वा.
पाणी सोड, पाणी सोड, पाणी सोड.
हा बस बस
पाणी, माती टाक, माती टाक, टाक माती टाक, माती टाक.
माती काढ, माती काढ, ती माती काढ. व्हेरी गुड.
हा
बस, खाली बस.
हाय, शाबास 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 शाबास.
टाक माती. हा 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 हा
काय वाटलं तुम्हाला? हे पाण्यात धु हात, धु हात.
तू हस. हा वा,
हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. किती गोड होते.
आता झालं त्याला थोडस रुळला.
मातीत खेळला मस्त.
कुठे कुठे गेलं का? गेलं शेवटी.
ती सगळी माती.
बांधून ठेवतो ना, ते बांधून ठेवतो, बांधून ठेवतो म्हणजे त्याला खेळायला
हो जा, पळत जा, पळत जा. हां हां, हे बांधून ठेवता काय?
बरं भरपूर वेळ राहील ना म्हणजे.
तेच चांगलं आहे उलट, तसंच खेळायचंय.
किती गोड हे करते बघा, बघा. ऐ, शाबास शाबास.
हा हा.
ते बघ कसा हलतो अजून.
अरे बापरे. Very good, very good.
ओहो.
बघा ते किती
आता आपलं आपलं जातोय. करा बंद. हा, wow, clap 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 clap, wow. नंतर आजोबांचं बारे धरायचं बघून बघा, तो पण करतोय. पावडं मागितलं त्याने आणि <laughs> माती काढायचं, तर त्याला काही एवढं मोठं होडायला शक्यच नव्हतं, पण तो प्रयत्न करतोय बघा. <laughs> खूप हसू येत होतं आम्हाला सगळ्यांना आणि खूप छान दमला. हे कौतुक बघण्यात आम्हाला इतकं म्हणजे ना रमून गेलो होतो सगळेजण ना, तर कसलंच भान राहिलं नाही. आणि <laughs> जेवायच्या वेळा झालेल्या होत्या आणि मग जेवायला गेलो. पण कसं आहे, हे शूटिंग मात्र मी आपल्याला आवर्जून शेअर केलं.
हे बघ.
आणि हे म्हणजे कसं दुधापेक्षा साय गोड असते तशा पद्धतीचं असतं.
हे घ्या, पकडा पकडा. हे बघ, असं धर, असा हात लाव, असा हात लाव.
आणि ही साय खूप गोड आहे आमची साय, तर एकदमच खूपच गोड आहे.
वाव.
आणि नंतर अवधात खेळला, नंतर त्याची आंघोळ वगैरे घातली, त्याला जेव
पाणी गरम आहे ना?
थोडस कोमट असेल.
घातलं, नंतर
हो.
हे नाही ग हे.
आम्ही पण जेवलो. इथपर्यंतचा व्लॉग मी आपल्याला शेअर केला, कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय.